कंबरदुखी, मणक्यात गॅप, नस दबणे या सर्व आजारांमध्ये ह्या व्यायाम पद्धती अत्यंत फायदेशीर ठरतात. त्यापैकी पहिल्या व्यायाम प्रकारामध्ये गुडघा वाकून हा छातीच्या दिशेने डावा पाय किंवा उजवा पाय या पद्धतीने घेतला जातो. 5 ते 10 सेकंद छातीच्या दिशेने होल्ड करून ठेवायचा आहे, म्हणजे पक्का दाबून धरायचा आहे, नंतर सोडून द्यायचा. असे दिवसातून 2 वेळा, सकाळी 10 वेळा व सायंकाळी 10 वेळा, 2 वेळा हा व्यायाम केला जातो. त्याचप्रकारे दुसऱ्या पद्धतीमध्ये दोन्हीही गुडघे छातीच्या दिशेने पक्के पकडून धरायचे दोन्ही हाताने व जेवढा सहन होईल त्या पद्धतीने हा व्यायाम करायचा. त्याचप्रमाणे तिसऱ्या व्यायामामध्ये एक्सटेन्शन एक्सरसाइज, यामध्ये पोटावर झोपून हात फोल्ड करून पाठीचा भाग वरती उचलायचा. 10 वेळा या पद्धतीने हा व्यायाम करू शकतो आपण. त्याचप्रमाणे दुसऱ्या एक्सरसाइज याच्यानंतरच्या दुसऱ्या प्रकारामध्ये हात फोल्ड न करता हात स्ट्रेट ठेवण्यात आलेले आहे. तर हा सुद्धा व्यायाम 10 वेळा, सकाळी 10 आणि संध्याकाळी 10 याप्रमाणे करायचा आहे. यानंतरची एक्सरसाइज आहे चाइल्ड पोज. यामध्ये व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पोझिशन घ्यायची आहे. असं वर खाली 10 ते 15 रिपिटेशन, सकाळी 10-15 वेळा व सायंकाळी 15 वेळा याप्रमाणे हा व्यायाम आपण करू शकतो. यामध्ये मणक्याच्या स्नायू मजबूत होतात.